पंढरपूर नगर परिषदेचा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झालेला आहे. सोमवारपासून नॉमिनेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. साधारणपणे 10 तारीख ते 17 तारखेमध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस वगळता पंढरपूर नगर परिषदेच्या सभागृहामध्ये आपण सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन फॉर्म स्वीकारणार आहोत. राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर हे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने देखील भरता येतील. याच्यामध्ये प्रोग्राममध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आदर्श आचारसंहितेचं पालन. त्या दृष्टीनं सर्व राजकीय पक्षांची आघाड्यांची आम्ही बैठक घेतली आणि सूचना दिलेली आहे. यामध्ये सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण होता उपयोगाचं नाही. सर्व बेकायदेशीर होर्डिंग बॅनर्स तातडीनं काढून घ्यावेत, अन्यथा मालमत्ता विद्रुपीकरण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. याच्याशिवाय जे प्रिंटिंग प्रेस आहेत त्यांनी सर्व घातलेले निर्बंध लक्षात घेऊन मुद्रकाचं नाव, आवश्यक प्रतींची संख्या, प्रकाशकाचं नाव हे छापून आम्हाला कळवून त्या पद्धतीनंच पोस्टर बॅनर छापून द्यावेत, या पद्धतीची सूचना दिलेली आहे. ही निवडणूक 18 प्रभागांमध्ये प्रत्येकी 2 सदस्य अशा प्रकारे 36 सदस्यांसाठी आणि एक जनतेतून थेट नगराध्यक्ष अशा प्रकारे लढवली जाणार आहे. जे राखीव प्रभागातून निवडणूक लढवणारे उमेदवार आहेत त्यांना अनामत रक्कम 1000 आहे, तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 2000 आहे. राखीव जागेवर निवडणूक लढवणाऱ्यांना मान्य राज्य शासनानं आजच अधिसूचना काढून 6 महिन्याची मुदत जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करायला दिलेली आहे. तर त्यांनी त्याच्या हमीपत्रासह पोच त्यांनी सादर करायचे नॉमिनेशन फॉर्म बरोबर. नॉमिनेशन फॉर्ममध्ये सर्व स्वाक्षरी सूचक प्रस्तावकांच्या स्वाक्षऱ्या, मतदार यादीत नाव असल्याची खातरजमा त्यांनी करायची. याच्याशिवाय अनामत रक्कम भरणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर या निवडणुकीमध्ये राजकीय आघाडी किंवा राजकीय मान्यताप्राप्त राजकीय पक्ष असा विषय नसला तरी माननीय राज्य निवडणूक आयोगाकडे आघाडी किंवा पक्षांच्या नोंदणी होऊ शकतात, त्यांना चिन्हांमध्ये प्राधान्य दिलं जाऊ शकतं. प्रचाराचं साहित्य कसं असावं, प्रचार कार्यालय कसं उघडलं जावं याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं नॉमिनेशन फॉर्म बरोबर शपथपत्र दाखल करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपली स्थावर जंगम मालमत्ता याच्या अनुषंगानं माहिती द्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमीचा तपशील जर असेल तर तो त्यांनी न चुकता कुठलीही माहिती राखून न ठेवता बिनचूकपणे प्रसिद्ध करायचा आहे. जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक असतील त्यांच्या विरुद्ध पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आपण हद्दपार वगैरे प्रतिबंधात्मक कारवाई कडक करणारच आहोत. याशिवाय जे संवेदनशील मतदान केंद्र असतील अशा ठिकाणी व्हिडिओग्राफी करणं, जास्तीचा हत्यारधारी पोलीस बंदोबस्त देणं, सेक्टर ऑफिसर मार्फत त्याचं जादाची देखरेख करणं, या गोष्टी आपण करणार आहोत, जेणेकरून कुठेही मतदान प्रक्रियेला गालबोट लागणार नाही, मतदान प्रक्रिया विनासायास निर्विघ्नपणे पार पडेल. तर आपल्याला साधारणपणे 97 मतदान केंद्र लागतात. आपली मतदारसंख्या 94,559 आहे. त्याच्यासाठी आपण 9 क्षेत्रीय अधिकारी नेमलेले आहेत, त्यांच्यामार्फत त्याच्यावर देखरेख होणार आहे. मतदान केंद्रावर सर्व प्रकारच्या सोयी सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यामध्ये दिव्यांगांसाठी रॅम्प असेल, पिण्याचं पाणी, फर्निचर, लाईटची व्यवस्था, आरोग्यविषयक औषधोपचारच्या गोष्टी या सर्व तिथं असतील. ज्या ठिकाणी 3पेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत, तिथं विशेष पोलीस बंदोबस्त लावला जाईल. आणि या आपल्याला मतदान यंत्र ज्यावेळेस प्राप्त होतील त्यावेळेस सर्व राजकीय प्रतिनिधी, उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत त्याचे ते निवडणुकीसाठी सज्ज केलं जाईल. आणि प्रत्यक्ष मतदान हे 2 डिसेंबरला होणार आहे. त्या दिवशी या सर्व प्रक्रियेवर काटेकोरपणाने लक्ष ठेवून सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क चांगल्या प्रकारे बजावता यावा आणि ही निवडणूक निर्विघ्नरित्या पार पाडावी असा आमचा प्रयत्न असेल. 3 डिसेंबरला मतमोजणी होईल आणि 10 डिसेंबरला राजपत्रात निवडून आलेल्या सदस्यांची नावं.